हॅलो गाईज, तुमचे सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन, तर आज दुपारी मी माझ्या भाऊला राखी बांधणार आहे. तर
आणि आता काय करतेस ग तू?
मी राखी बनवते.
वा, राखी बनवते. आणि ह्या राख्या मी घरी बनवल्या आहेत. आणि आर्वी पण एक राखी बनवायचा ट्राय करते, है ना आर्वी?
हा,
सो आता थोड्या वेळात आम्ही पैकी काय करू?
राखी बांध रक्षाबंधन सेलिब्रेशन करू.
येस. आर्वी काय घालणार आज? काय घालणार आहेस?
साडी.
वाव. चला. हॅलो दादू, दादू, ओहो, हॅपी रक्षाबंधन.
हॅपी रक्षाबंधन दादू. हॅपी रक्षाबंधन अभिराम. हॅपी रक्षाबंधन अण्णा दादा. हॅपी रक्षाबंधन चेतू दादा. मी तुम्हाला खूप मिस करते आणि इरा, आम्ही तुला पण खूप मिस करतोय. माझ्या मावशीची मुलगी आहे आणि हा आहे माझा छोटा भाऊ.
ओसो, वा वा
आणि आज मी माझ्या छोट्या भाऊला राखी घालणार आहे.
वाव.
स्पायडरमॅन.
हा, हो बाळा दादू. हे हात दे, हात दे दीदीला. हम्म हा बांध.
आता असं बांध, असं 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 दोरा, असा दोरा बांध उजव्या हातात.
डाव्या हस्ते की उजव्या? हा बांध.
असा असा असा. ए छोटा
छान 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 छान. त्याचे हात तयारच आहेत. हम्म वा वा, छान छान.
छोटा दिसेल ना त्याला.
ये
ये दीदीचा लाड कर.
हग कर दीदीला, हग कर. अजून दे त्याला, अजून दे.
अजून दे, अजून दे.
वा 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 वा, छान. आता दुसरी दीदी खाऊ घालेल ना, आदू दीदी.
ये बाहेर चल.
हो, हटे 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 हटे.
तिच्या तोंडात देऊन दे. ये
हा, असू दे, असू दे, असू.
हा,
Spiderman, very nice.
happy Rakshabandhan.
Happy रक्षाबंधन.
अरे,
दादू.
लिंबू हलून देऊ का असं?
हॅलो दे, काही नाही होत. हे दीदीला दे.
दीदीला दे. बसली का बघ.
आंटी, दादू बँड करतेस.
ते तुम्ही शांती, तुम्ही शांती ते म्हणून तिला ते बांधता येते.
अजून एक मार, अजून एक, अजून एक मार ना.
आंटी, उघडू का?
बस. रक्षाबंधन ये.
हॅपी रक्षाबंधन अभिराम. आम्ही अशी साजरी केली रक्षाबंधन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye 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 bye.
<laughs>